जालन्याच्या मोती तलावात तथागत गौतम बुद्धाची मूर्ती बसवण्याच्या मागणीसाठी सकल बौद्ध समाज आक्रमक. महापालिकेच्या दलानासमोर जवाबदो आंदोलन, आयुक्ताच्या विरोधात केली जोरदार घोषणाबाजी. तथागत गौतम बुद्धाची मूर्ती मोती तलावात बसवण्यात यावे या मागणीसाठी सकल बौद्ध समाज आक्रमक पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी असून अद्याप पूर्ण होत नाहीये. Jalna महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या दलानासमोर जवाबदो आंदोलन करण्यात आले. यावेळी दलानासमोर ठिय्या मांडत आयुक्ताच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. घोषणाबाजीने Jalna महानगरपालिका दणाणून गेली होती. दरम्यान आयुक्त संतोष खांडेकर मात्र दलानात उपस्थित नव्हते. जोपर्यंत आयुक्त संतोष खांडेकर दलानात येऊन निवेदन घेत नाही तोपर्यंत येथून जाणार नसल्याचा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. या जवाबदो आंदोलनास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यात आलाय.
आलेला आहे महानगरपालिका Jalna येथे, काय मागणी आहे आणि आपल्या काय समस्या आहे?
समजत आहे, बौद्ध समाजाचा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता आणि मोर्चा सदरी 2 ते 3 तासापासून हा महानगरपालिकेच्या गेटवर संतोष खांडेकरचा रस्ता बघत थांबलेले कार्यकर्ते होते. आम्ही सर्वप्रथम समाजाच्या वतीने त्यांचा निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या मोर्चाला आज आमचा जाहीर पाठिंबा होता. काल आमच्या जिल्हाध्यक्षाने या मोर्चाला पाठिंबा दिला होता आणि आम्ही पक्षाच्या कानावर घालून या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्ती या ठिकाणी मोतीबाग तलावामध्ये बसावं यासाठी 97 पासून या इथला बौद्ध समाज तो संघर्ष करत आहे. आणि कोणतीही गोष्ट इथल्या बौद्ध समाजाला संघर्ष करून मिळते काय? अरे संतोष खांडेकर हा जातीवादातून तर असा काही प्रकार करत नाही. या जॉब विचारण्यासाठी आज बौद्ध समाजाचं या ठिकाणी आंदोलन होतं. 2 ते 3 तास या ठिकाणी उलटून गेलेले आहे, पण अद्यापही संतोष खांडेकर व आयुक्त व त्यांचा कोणी या कोणी प्रतिनिधी या ठिकाणी आला नाही. त्याचा आम्ही सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि समाजाच्या वतीने सुद्धा निषेध करतो. अशा आयुक्ताच्या आता आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि समाजाच्या वतीने आम्ही आता संयुक्त बैठक घेणार आहे आणि बैठक घेऊन आम्ही त्या ठिकाणी संतोष खांडेकरच्या विरोधामध्ये 2 दिवसामध्ये आम्ही मोठा प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
आयुक्ताच्या दालनासमोर तुम्ही ठिय्या मांडलेला आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या आता नेमके प्रशासनाच्या त्या ठिकाणी भेट दिलेली आहे, परंतु तुम्ही ती मान्य नाही केली.
आयुक्ताच्या जे कार्यालयासमोर आणि त्यांच्या ऑफिस समोर आतमध्ये संपूर्ण बौद्ध समाजाच्या युवकांनी आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही आज ही जॉब विचार आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. त्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे आणि त्यातून आम्ही आलो होतो. आणि आता आम्ही सगळेजण संतोष खांडेकरचा रस्ता बघून बघून 2 ते 3 तास झाले. याच्यात काही उद्रेक झाला तर याची संपूर्ण जिम्मेदारी शासनावर आहे. त्या शासनाचा कोणताही प्रतिनिधी त्याला फेस करत नाही. सगळेजण गप्प बसलेले आहे. आता 2 ते 3 तास उलटून गेलेले आहे. इथं सगळं डिस्टर्ब होत आहे, आम जनताचं सुद्धा डिस्टर्ब होत आहे. हे काही चांगली गोष्ट नाही आणि इथला आयुक्ताचा आम्ही निषेध करतो वंचितच्या वतीने. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, Jalna.